नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. एक सप्टेंबरपासनं सात नियम जे आहेत ते बदलणार आहेत, तर त्या संदर्भात आपण नवीन अपडेट पाहणार आहोत. त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश असणार आहे? तर सगळ्यात अगोदर एल पी जी सिलेंडरच्या किमतीत बदल होणार. एल पी जी सिलेंडरच्या दरात दर महिन्याला बदल होत असतात. कधी तेल कंपन्या किंमत वाढवतात तर कधी कमी करतात. अशा परिस्थितीत यावेळी एल पी जीच्या किमतीत बदल होऊ शकतो. गेल्या महिन्यात व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडर्सची किंमत साडेआठ रुपयांनी वाढली होती, तर जुलैमध्ये त्याची किंमत तीस रुपयांनी कमी झाली होती. दोन, बनावट कॉल्सशी संबंधित नियम. उद्यापासून फेक कॉल्स आणि मेसेजेसवर नियंत्रण ठेवता येणार आहे. यासाठी ट्रायने टेलिकॉम कंपन्यांना असे कॉल्स आणि फेक मेसेजेसवर नियंत्रण ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. ट्रायने याबाबत कठोर मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. टी आर ए आयने Jio, Airtel, Vodafone Idea, B S N L यांसारख्या दूरसंचार कंपन्यांना तीस सप्टेंबरपर्यंत टेलिमार्केटिंग कॉल्स आणि एकशे चाळीस मोबाईल नंबर सिरीजपासून सुरू होणारे व्यावसायिक मेसेजिंग ब्लॉकचेन आधारित डी एल टी करण्यास सांगितले आहे. तीन नंबर, ए टी एफ आणि C N G, P N जीचे दर बदलणार. एल पी जी सिलेंडरबरोबरच हवाई इंधन आणि C N G, P N जीच्या किमतीतही तेल बाजारवाडीतील कंपन्या दर महिन्याला बदलतात. चार नंबर, क्रेडिट कार्डच्या नियमांमध्ये बदल. एच डी एफ सी बँकने युटिलिटी व्यवहारांवर रिवॉर्ड पॉईंट्सची मर्यादा निश्चित केली आहे. हा नियम एक सप्टेंबरपासून लागू आहे. या अंतर्गत ग्राहकांना व्यवहारांवर दरमहा केवळ दोन हजार पॉईंट्स मिळू शकतात. थर्ड पार्टी ॲपद्वारे पेमेंट केल्यास H D F C bank कोणतेही बक्षीस देणार नाही. I D F C First Bank September दोन हजार चोवीसपासून क्रेडिट कार्डवर देय असलेली किमान रक्कम कमी करणार आहे. पेमेंटची तारीख देखील अठरा दिवसावरून पंधरा दिवसांपर्यंत कमी केली जाऊ शकते. याशिवाय एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून यू पी आय आणि इतर प्लॅटफॉर्मवर पेमेंटसाठी रुपे क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना इतर पेमेंट सेवा प्रदात्यांचे क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांप्रमाणेच रिवॉर्ड्स पॉईंट्स मिळतील. पाच नंबर, महागाई भत्त्यात वाढ होणार. केंद्र सरकार सप्टेंबरमध्ये कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा करू शकते. सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ करेल अशी अपेक्षा आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता दिला जात आहे, तर तीन टक्क्यांच्या वाढीनंतर तो त्रेपन्न टक्के होईल. सहा, मोफत आधार अपडेट. मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची अंतिम तारीख चौदा सप्टेंबर निश्चित करण्यात आली आहे. यानंतर तुम्ही आधारशी संबंधित काही गोष्टी मोफत अपडेट करू शकणार नाहीत. चौदा सप्टेंबरनंतर आधार अपडेट करण्यासाठी शुल्क भरावे लागणार आहे. यापूर्वी मोफत आधार अपडेटची अंतिम तारीख चौदा जून दोन हजार चोवीस होती. ती चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वाढविण्यात आली होती.
सात नंबर, विशेष एफ डीमध्ये गुंतवणुकीशी संबंधित नियम. I D B I बँकने तीनशे दिवस, तीनशे पंच्याहत्तर दिवस आणि चारशे चव्वेचाळीस दिवसांच्या विशेष एफ डीची मुदत तीस जून ते तीस सप्टेंबरपर्यंत वाढविली आहे. इंडियन बँकेने तीनशे दिवसांच्या विशेष एफ डीची मुदत तीस सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे. तर पंजाब आणि सिंध बँकच्या विशेष एफ डीची अंतिम मुदत तीस सप्टेंबरपर्यंत आहे. S B I Amrit Kalash special F D योजनेची अंतिम मुदत तीस सप्टेंबरपर्यंत ठेवण्यात आली आहे. म्हणजे सप्टेंबरनंतर या एफ डी योजनांमध्ये कोणतीही गुंतवणूक होणार नाही. तर हे महत्त्वाचे सात नियम होते जे एक सप्टेंबरपासून चेंज होणार आहेत, बदलणार आहे. धन्यवाद.